तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज परिमाणांचं रूपांतर करण्यास शिकणार आहोत. कशा प्रकारे वेगवेगळे परिमाणांचे रूपांतर करतात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. फार सोपं असतं, लक्षात घ्या. या ठिकाणी मी एक तक्ता तयार करून घेतलेला आहे. Kilo, hecto, deca, metre, deci, centi, millimetre. हे जर तुम्ही पाठ केलं व्यवस्थित गाण्याच्या स्वरूपात तर तुमच्या छानपैकी ते लक्षात राहील. Kilometre, hectometre, decametre, metre, decimetre, centimetre आणि मिलीमीटर हे परिमाण आपण कशा करता वापरतो? तर कोणत्याही गोष्टीची लांबी मोजण्यासाठी, अंतर मोजण्यासाठी मीटर वापरतो, मिलीमीटर वापरतो, सेंटीमीटर वापरतो, डेसीमीटर वापरतो, डेकामीटर, हेक्टोमीटर आणि किलोमीटर. पण जर कोणत्याही वस्तूचं वजन मोजायचं आहे, समजा तुम्हाला साखरेचं वजन मोजायचं आहे, मिठाचं वजन मोजायचं आहे, गव्हाचं वजन मोजायचं आहे, तर अशा वेळेस आपण ग्रॅम हे वापरतो. मग kilogram, hectogram, decagram, gram, decigram, centigram, milligram या प्रकारे. आणि जर तुम्हाला धारकता मोजायची आहे, म्हणजे दूध किती आहे, तेल किती आहे, रॉकेल किती आहे, तर मग kilolitre, hectolitre, decalitre, litre, decilitre, centilitre आणि मिलीलिटर. तर मग अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये नेहमी येतात परिमाणांचं रूपांतर करण्यासाठी. तर त्यातले काही आपण आज उदाहरणं पाहणार आहोत. या ठिकाणी पहा, एक उदाहरण घेऊया आपण. सगळ्यात अगोदर जे पहिलं उदाहरण आहे ते एक किलोमीटर तेव्हा किती मीटर, हा आपलं हे आपलं पहिलं उदाहरण आहे. एक किलोमीटर तेव्हा किती मीटर. पहा, या ठिकाणी एक किलोमीटर आहे आणि या ठिकाणी मीटर हा शब्द आहे. मग काय करायचं, समजा आपण या ठिकाणी एक लिहिला, एक लिहिला आणि मीटरपर्यंत इथे एक शून्य, इथे एक शून्य आणि इथे एक शून्य, म्हणजे एक दोन तीन शून्य ठेवायचे, म्हणजेच एक किलोमीटर तेव्हा एक हजार मीटर. अशा प्रकारे आपण हे उदाहरण सोडू शकतो. आता दुसरं उदाहरण पहा, याच प्रकारे आहे ते पण. एक किलोग्रॅम तेव्हा किती ग्रॅम. मग पहा, या ठिकाणी एक लिहावा लागेल आपला, एक इथे, आणि ग्रॅम शब्द इथपर्यंत आहे, मग इथे एक, इथे एक आणि इथे एक, म्हणजे एकावर एक दोन तीन शून्य, म्हणजेच एक किलोग्रॅम तेव्हा एक हजार ग्रॅम. पुढचं उदाहरण पहा, एक किलो लिटर तेव्हा किती लिटर. परत पहा, या ठिकाणी किलो शब्द आहे म्हणून इथे एक लिहायचा, हा जो एक आहे तो.
आणि मग लिटरपर्यंत इथे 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 म्हणजे एकावर एक दोन तीन शून्य ठेवायचे, म्हणजेच एक किलोलीटर तेव्हा एक हजार लिटर. पुढचं उदाहरण आहे या ठिकाणी एक ग्रॅम तेव्हा किती मिलीग्रॅम, एक ग्रॅम तेव्हा किती मिलीग्रॅम. मग ग्रॅम शब्द पहा कुठे आहे, या ठिकाणी आपल्याला इथे ग्रॅम शब्द आहे, मग इथे एक लिहायचा, या घरामध्ये एक लिहिला आहे. आणि मिलीग्रॅम शब्द कुठे आहे तर या ठिकाणी, मग हा एक शून्य, हा एक शून्य आणि हा एक शून्य, म्हणजे एकावर एक दोन तीन शून्य ठेवायचे, म्हणजेच एक ग्रॅम तेव्हा एक हजार मिलीग्रॅम. याच प्रकारे लिटरचं होईल, एक एक लिटर तेव्हा किती मिलीलिटर. हां, मग इथे लिटर शब्द आहे, इथे ह्या चौकटीमध्ये एक लिहिला आपण, आणि मिली शब्दापर्यंत मिलीलिटर काढायचं आपल्याला, मग एक दोन तीन शून्य ठेवायचे, एक दोन तीन शून्य या प्रकारे. अशा प्रकारे आपण एक लिटर तेव्हा एक हजार मिलीलिटर, एक मीटर तेव्हा किती मिलीमीटर, हे उदाहरण पहा. मीटर शब्द या ठिकाणी म्हणून इथे एक लिहायचा, आणि मिली शब्द कुठपर्यंत आहे इथपर्यंत, मग हा एक शून्य, हा एक शून्य आणि हा एक शून्य, म्हणजे एक दोन तीन शून्य ठेवले, मग एक मीटर तेव्हा एक हजार मिलीमीटर. या प्रकारे आपण हे सोडू शकतो. आता पहा पुढचं उदाहरण पहा, पंधरा सेंटीमीटर तेव्हा किती मिलीमीटर. मग सेंटीमीटर शब्द कुठे आहे पहा या ठिकाणी, मग इथे आपण या चौकटीत लिहिले पंधरा, आणि मिलीमीटर शब्द कुठे आहे तर या ठिकाणी, इथे पंधरा लिहिले पंधरा सेंटीमीटर म्हणून, आणि मिलीमीटर इथपर्यंत आहे म्हणजे एकच चौकट उरते, मग या चौकटीत एक शून्य ठेवला म्हणजे झाले एकशे पन्नास मिलीमीटर. ए पंधरा सेंटीमीटर म्हणजे एकशे पन्नास मिलीमीटर. या प्रकारे हे उदाहरण आपण सोडू शकतो. दुसरं उदाहरण पहा, वीस मीटर तेव्हा किती सेंटीमीटर. मग मीटर शब्द कुठं आहे या ठिकाणी, मग या चौकटीत लिहायचे वीस, या चौकटीतले वीस लिहून घेतले, आणि सेंटीमीटर शब्द कुठं आहे इथपर्यंत, मग इथे एक शून्य येईल, इथे एक शून्य येईल, आणि दोन शून्य आपण ठेवून दिले, म्हणजेच वीस मीटर म्हणजे दोन हजार सेंटीमीटर. आता पुढचं उदाहरण पहा, पंच्याहत्तर हेक्टोमीटर तेव्हा किती डेसीमीटर. या ठिकाणी पहा हेक्टो शब्द या ठिकाणी, मग या चौकटीमध्ये आपल्याला लिहायचे हे पंच्याहत्तर, या चौकटीत आले पंच्याहत्तर, आणि डेसीमीटर शब्द इथे आहे, मग डेकामीटरचा, मीटरचा आणि डेसीमीटरचा म्हणजे एक दोन तीन शून्य, एक दोन तीन शून्य, म्हणजेच पंच्याहत्तर हेक्टोमीटर म्हणजे पंच्याहत्तर हजार डेसीमीटर. अशा प्रकारे आपण सोप्या पद्धतीने या उदाहरणांचं परिमाणांचं रूपांतर सहज सहज करू शकतो. आता यापेक्षा थोडी वेगळी उदाहरणं पाहूया.
पहा, समजा प्रश्न आपण असा घेऊया, एक हजार ग्रॅम, एक हजार ग्रॅम तेव्हा किती किलोग्रॅम? आता उलट्या प्रकारचा प्रश्न आहे हा, थोडासा वेगळा आहे. पहा, आता काय करायचंय आपला ग्रॅम शब्द या ठिकाणी आहे, या ठिकाणी. मग आपण काय करूया, या ठिकाणी एक हजार लिहून घेऊया, बरोबर. आणि आता किलोग्रॅम शब्द या ठिकाणी आहे, मग हा एक शून्य, हा एक शून्य आणि हा एक शून्य. आता शून्य या बाजूला आलेत, मग अशा वेळेस काय करायचं पहा, एक दोन तीन शून्य, तर एक दोन तीन शून्य दशांश चिन्ह डावीकडे सरकवायचं, म्हणजेच एक दोन तीन, हे जे तीन शून्य आहेत ते शून्य आपण डावीकडे सरकलो, एक दोन तीन, इथे पॉइंट आला, म्हणजेच एक पॉइंट शून्य किलोग्रॅम म्हणजेच काय, तर एक किलोग्रॅम. अशा प्रकारे म्हणजे एक हजार ग्रॅम म्हणजे एक किलोग्रॅम. आपण फक्त डावीकडे सरकलेलो आहोत कारण या ठिकाणी उलटी क्रिया करायची आहे आपल्याला. आता दुसरं उदाहरण पाहूया. पहा, समजा शंभर मीटर म्हणजे किती किलोमीटर? शंभर मीटर म्हणजे तेव्हा किती किलोमीटर? मग आता काय करायचं या ठिकाणी, मीटर शब्द पहा या ठिकाणी आहे, मग इथं आपण शंभर लिहिले आणि किलोमीटर शब्द कुठं आहे इथपर्यंत, मग हा एक शून्य, हा एक शून्य आणि हा एक शून्य, किती शून्य आहेत, तीन शून्य. मग आता काय करायचं आहे आपल्याला, इथे शंभर लिहून घेतले आपण अगोदर आणि तीन शून्य दशांश चिन्ह डावीकडे सरकवायचं किंवा तीन घरं, मग हे एक घर, हे दोन घर, हे तीन घर, इथे पॉईंट आला, याच्या पुढे शून्य ठेवायचा, म्हणजेच काय शून्य पॉईंट शंभर किलोमीटर. हे झालं आपलं उत्तर, शून्य पॉईंट शंभर किलोमीटर. शंभर मीटर म्हणजे शून्य पॉईंट शंभर किलोमीटर. अशा प्रकारे आपण परिमाणांचं रूपांतर करू शकतो. समजा दुसरं उदाहरण पाहूया. समजा या ठिकाणी पाचशे मीटर तेव्हा किती किलोमीटर?
हे उदाहरण आपल्याला पाहायचं आहे. मग लक्षात घ्या, कुठलं लिहायचं आहे पाचशे आपला या ठिकाणी, ह्या मीटरच्या घरामध्ये आपल्या इथे पाचशे लिहायचे आहे या ठिकाणी. आणि किलोमीटर शब्द कुठं आहे या ठिकाणी. मग एक दोन तीन, तीन शून्य म्हणजेच तीन घरं आपला दशांश चिन्ह डावीकडे सरकवायचं, एक दोन तीन इथे, आणि मग पुढे शून्य द्यायचा, म्हणजेच शून्य पॉईंट पाचशे किलोमीटर. पाचशे मीटर म्हणजे शून्य पॉईंट पाचशे किलोमीटर म्हणजेच अर्धा किलोमीटर होतात. अशा प्रकारे आपण परिमाणांचं रूपांतर सहज सोप्या पद्धतीने करू शकतो. धन्यवाद.